शिवनेरी किल्ल्यावरचं शेवटचं टोक ते म्हणजे कडेलोटचं ठिकाण. इथं पुरातत्व विभागाने पाटी लावलेली आहे. येथून पुढे प्रवेश निषिद्ध, म्हणजे पुढे कोणालाही जायला परवानगी नाही. या ठिकाणी नेमकं काय आहे तर या ठिकाणी लिहिलंय, शिवनेरी किल्ल्याचे दुर्गम असे उत्तरेकडील टोक हे मृत्यूदंडाची शिक्षा दिलेले कडेलोट करण्यासाठी वापरले जात असे. हा जो कडेलोट आहे हा कडेलोट नेमका कसा आहे तोही आपला पाहण्याचा प्रयत्न आहे. आता इथं वाकून जावं लागतंय. वाकून गेल्यानंतर इथं आपण पाहतोय, इथं आल्यानंतर इथं खालच्या बाजूला जो काय भाग दिसतोय तो भयानक आहे, भयानक. खाली प्रचंड दरी आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की खाली त्यांनी पाहावं किती खोल खाली दरी आहे आणि याच्यानंतर जर ढकलून दिलं, माणूस खाली टाकून दिला, एखादा गुन्हेगार खाली टाकला किंवा त्या काळात ज्याच्याकडनं जी चूक होत असेल त्याला जी शिक्षा केली जात असेल त्याचं एक हाडूकसुद्धा शिल्लक राहत नसेल. कडेलोटची शिक्षा त्यावेळची सर्वात मोठी शिक्षा असेल. हे ऐतिहासिक वैभव जपलं जात आहे. या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव आहे, इथं काळजी घेणं गरजेचं आहे. वन खात्याने अनेक पर्यटकांना मार्गदर्शन करण्यासाठी गाईड यांची निर्मिती केली आहे. किल्ल्यांचं संवर्धन व्हावं, किल्ल्यांची माहिती मिळावी यासाठी ह्या गाईडचा किल्ल्याची माहिती देण्यासाठी होतो. वास्तविक शिवजयंतीच्या या महिनाभर जर पर्यटक प्रत्येक ठिकाणी उभा केला एका एका स्पॉटवर आणि त्याची माहिती पर्यटकांना दिली तर अधिक चांगलं होईल आणि शिवनेरी किल्ल्याचं महत्त्व महात्म्य सगळ्यांपर्यंत पोहोचेल. पुरातत्व विभाग, वन विभाग या संदर्भाची काळजी घेईल अशी अपेक्षा. आता या ठिकाणी पर्यटक येतात, पाणी पितात, बाटल्या इथंच ठेवतात. आता ह्या बाटलीमध्ये पाणी आहे. वास्तविक कदाचित एखादा पर्यटक विसरला पण असेल, परंतु अशा प्रकारे किल्ल्याचं विद्रुपीकरण करणं योग्य नाही. स्वच्छता राखणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज आपण दिवसभर शिवनेरी किल्ला पाहिलेला आहे. शिवनेरी किल्ल्यावर जे चांगलं आहे ते सुद्धा आपण दाखवणार आहे, जे कमी आहे, जिथं प्रशासन कमी पडतंय ते सुद्धा त्यांच्यासमोर नेण्याचा आपला प्रयत्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, किल्ले शिवनेरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.